नमस्कार, मी Pradeep Murme. राज्यभरातील त्रेसष्ट हजार शिक्षकांसाठी लवकरच गोड बातमी येणार. वेतन अनुदान वाढ टप्प्याच्या चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या शासन निर्णयाची अंमलबजावणी पंचवीस मार्चपर्यंत न झाल्यास सामूहिक आत्मदहन करण्याचा इशारा राज्यभरातील हजारो शिक्षकांनी सरकारला दिला आहे. अनेक आंदोलने करूनही मायबाप सरकारला पाझर फुटत नसल्यामुळे विद्यादानाचे पवित्र कार्य करणाऱ्या शिक्षकांनी अत्यंत जड अंतकरणाने ही टोकाची भूमिका घेतली आहे. भावी पिढी घडवणाऱ्या या शिक्षकांनी हा पवित्रा घेतल्यामुळे राज्याच्या शिक्षण क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे. याची गंभीर दखल घेत मंत्रालय व प्रशासकीय स्तरावर याबाबत मोठी खलबते चालू आहेत. राज्यातील शिक्षक व पदवीधर आमदार याबाबतचा पाठपुरावा करण्यासाठी सध्या मंत्रालयात तळ ठोकून आहेत. याच पार्श्वभूमीवर अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आज सायंकाळी सव्वा सहा वाजता मी नागपूर पदवीधर मतदारसंघाचे आमदार श्री अभिजीत वंजारी यांना मोबाईलवरून संपर्क साधला. आमदार साहेब फारच गडबडीत वाटले. आम्ही सर्व आमदार एकत्र बसून याच विषयावर चर्चा करत आहोत. सध्या हाऊस चालू आहे. आम्ही सर्वजण लवकरच मुख्यमंत्री साहेबांकडे निघालो आहोत. सी एम साहेब राज्यभरातील त्रेसष्ट हजार शिक्षकांना निश्चितच गोड बातमी देतील असा विश्वास आमदार साहेबांनी यावेळी व्यक्त केला. आमदार साहेबांच्या या प्रतिक्रियेमुळे राज्यभरातील त्रेसष्ट हजार शिक्षकांना नक्कीच न्याय मिळेल अशी आपणही अपेक्षा करूया. हा निश्चितच शिक्षक एकजुटीचा, आंदोलनाचा व आमदारांचा विजय असेल हे मात्र निश्चित. धन्यवाद.